हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारचे सव्वा तीन वाजले आहे. तर मी ऑफिसमधून आल्यानंतर एक व्हिडिओ शूटिंग वगैरे केला, तो अपलोड केला आहे. माझ्या मते आता चार वाजले आणि त्याच्यानंतर आहे ना ही पुढच्या तया व्हिडिओची सुरुवात केली आहे. म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी ही आहे, पूर्वतयारी आपण सांगू शकतो. तर उद्या हरतालिका आहे, तर उद्याचा दिवस पूर्ण हा कामात जाणार आहे. तर मग म्हटलं चला आज दुपारनंतर यांनी काही मला ऑफिसला म्हणजे बोलवलं नाही, ते म्हणे आज तू, तू दुपारनंतर घरीच राह, तुझे जे काही कामं आहेत ते करून घे. तर मग म्हटलं चला आता आपल्याला गणपती बाप्पांचं डेकोरेशनच करायला सुरुवात करू. तर ह्या आधीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आला आहे, गणपती बाप्पांचं डेकोरेशनसाठी जे काही मी साहित्य वगैरे घरातलं देवपूजेचं म्हणा हे असं घेतलं आहे ना, ते सर्व काही तुम्हाला दाखवलं. आणि आता ना इथे गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची सुरुवात केली. तर सर्वात आधी ना दाराला तोरण वगैरे लावून घेतलं, जुनं तोरण काढून ठेवलं, दुसरं होतं ते लावलं आहे, माळी लावलं आहे. आणि इथे ना पडदे लावून घेतले, जे नेटचे पडदे मी आणले होते ना तर ते तुम्हाला दाखवले मागच्या व्हिडिओमध्येच, ते लावले. आणि हे मनी प्लांटचे वेल आहेत तर ते लावून घेतले. साईडला आहे ना सेफ्टी पिना, डबल टेप वगैरे असं सर्व काही लावून घेतलं आहे. खिडक्यांना पण माळी लावल्या आहे. तर त्या माळी आहे ना मी तिरुपती बालाजीला गेले होते ना तिकडनं आणल्या होत्या. त्याच्यानंतर ह्या झेंडूच्या फुलांच्या माळी आहे रेडीमेड, त्या पण खूप छान दिसतात डेकोरेशनमध्ये. तर आता त्या लावून घेते. तर चाललं आहे माझं आता डेकोरेशन करायचं काम. आणि दादांनी पण मला खूप मदत केली आहे डेकोरेशन करताना. ते बसेल होते किंवा मला मदत करायचे, सांगायचं हे असे कर ते तसं कर, त्यांनी पण मला आहे ना भरपूर अशी मदत केली आहे डेकोरेशनमध्ये. आधी तर शाळेत जायला होता, दीदीचा अभ्यास चालू होता. तर इथे ना हे बघा माळी वगैरे लावून घेतल्या आणि स्टारची लाईट लावली. तर स्टारची लाईट आधी मी वरच्या बाजूला लावणार होती, त्याच्यानंतर पुन्हा ते खोलली, मधल्या साईडनं लावलं. तर चाललंय माझा हळूहळू डेकोरेशनची सुरुवात. डेकोरेशन करायला घेतलं तर जे काही मी माझ्या मनात ठरवेल होतं ना तसं तसं करायला घेतलं. पण आधी शाळेतून आल्यानंतर थोडंसं त्याला पण ते डेकोरेशन मग इथं चेंज कर, तिथं ते चेंज कर. दीदी अभ्यास करीत होती, मग तिला एकदा बोलवलं बघायला, असं बरोबर आहे का तसं. मग थोडं थोडं मुलांनी सांगितलं हे चेंज कर, हे बरोबर आहे. तर मग घेतलं आहे मी आता डेकोरेशन करायला. आणि मी स्टारची लाईट आहे ना त्या पडद्याच्या मधल्या बाजूनी लावली, तर ती काही दीदीला आवडली नाही. ती म्हणे तू मधल्या साईडनी का लावली, वरच्या बाजूनी लावायला लागत होती. पण मग पुन्हा ती कुठे का काढा घाला एवढं म्हणजे खूप मोठा परपंच झाला असता, त्याच्यामुळं मी काही ती काढली नाही. मग म्हटलं असू दे, मी असं पण ऑनलाईन मीशोवरून स्टारच्या लाईटी मागवल्या आहे, जर त्या आल्यास गणपती बाप्पा याय बसायच्या आधी तर मग मी त्या लावणार आहे वरच्या साईडने. तर इथे ना मग अशी खिडकीची मी जरा डेकोरेशन करून घेतलं आणि डायनिंग आहे ना आता हॉलमध्ये आणलं आहे. दादांनी मला डायनिंग आणायला मदत केली. तर खूप जड, कसं लाकडी असल्यामुळे ना खूप जड आणि काच पण त्याची खूप हेवी आहे.
या काड्या कुड्या काही घाण गुण असेल तर काढून टाक.
तर आता ना इथे हे मनी प्लांटचे वेल आहे ना ते मी लावून घेते. थोडंसं असं हिरवं दिसलं पाहिजे, काहीतरी वेगळं
चारही खांबांना लावू का?
असेल तर लाव, नाही तर
चेंज. आणि काचेवर आहे ना खूप छान असं दिसतं गणपती बाप्पांची मूर्ती.
हा, म्हणजे नसलच तर मग कशाला चारी खांबांना. गणपती.
गणपती बाप्पांचं तुम्ही बघाल ना तर एवढं डेकोरेशन करून झालंय. आता थोडंसं डेकोरेशन बाकी आहे, पण मी हे जे डेकोरेशन केलंय ना ते तुम्हाला दाखवते. आणि इथे ना माझ्याकडे हे मनी प्लांटचे मी मीशोवरून हे वेल मागवले होते. तर जर असं ग्रीन ग्रीन तर ते लावले, छान वाटतंय. आणि त्याच्यावर लाइटिंग पण सोडले. तर मी लाईट बंद करते आणि ती लाइटिंग तुम्हाला दाखवते. अशी लाइटिंग सोडली आहे. इकडची स्टारची बंद केली आता. इथे ना डबल पिनचं टाकायचं आहे, त्या पिना वगैरे आहेत, पण मग म्हटलं चला तुम्हाला दाखवपर्यंत. तर अशी केली आहे मी गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी. तर ती पण लगेच करून घेणार आहे. तर चला आता थोडंसं करून, म्हणजे आता गणपती बाप्पा येतील त्या दिवशीपर्यंत आपली तयारी चालूच राहणार आहे.
चालूच का नाही?
तर आता इथे मी चौरंग वगैरे ठेवून घेते. डायनिंग पुसून घेतलंय, पण छान आता ना पुन्हा एकदा लिक्विडने स्वच्छ करून घेते, म्हणजे एकदम त्याची काच आहे ना छान दिसेल.
होय, ह्या ह्या कुठे लायते लाव ना.
आणि आता लाईटी चालू केलंय. चौरंग पण आणला, स्वच्छ पुसून घेतला आहे पाण्याने कपड्याने व्यवस्थित कोरडा करून घेतला. सागाचा चौरंग आणि खूप जड आहे, तर तो डायनिंगवर ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावर रुमाल पण टाकून घेतला. सर्व काही तयारी करून घेते. आणि खिडकीची जी काही डेकोरेशन करत होते ना तर खूप वेळेस खुर्चीवर चढा खाली उतरा, खुर्चीवर चढा खाली उतरा, तर एवढं कंबर माझं भरून आलं. तर आता आधी पण शाळेतून आलाय, तर आता त्यांनी जरा मला आधीनं मदत करायला घेतली आहे. दादांची पण भरपूर मदत झाली. तर हे दरवाजाला तोरण वगैरे लावून दिले आणि स्टोन आहे ना ते काचेवर खालती डायनिंगच्या खालची एक काच आहे ना तिच्यावर टाकून घेते. तर ते स्टोन आहे ना स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले. तर आता इथे ना तुपाच्या फुलवाती बनवायला घेतल्या. साडेचार वाजले होते. मग चहा ठेवला. चहा दादांनी आणि मी चहा घेतला. दादांचं तर चारपासून चाललं होतं चहा ठेव चहा ठेव, पण मग साडेचार वाजले, चहा ठेवला. चहा वगैरे घेऊन झाला. आणि आता नाही ते फुलवाती बनवायला घेतल्यात तुपाच्या. तर हळदी आणि कुंकू आहे ना एकत्र केलं आहे, थोडंसं पाणी टाकलं आहे.
वा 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 वा, एकदम सुंदर, छान
हा कसं वाटलं, कसं वाटलं गणपती बाप्पांचं डेकोरेशन?
छान छान.
हे बघा हे आले आणि यांना ना मी अचानक म्हणजे कॅमेरा चालू केला, त्यांना माहिती पण नव्हतं, सरप्राईज दिला.
त्याच्यावर कापड नाही टाकलं? त्याच्यावर कापड नाही टाकत त्याच्यावर?
हां मग ती डायनिंगची काच दिसणार नाही ना, आणि ते खालचे स्टोन वगैरे ते दिसतील. आपण दरवर्षी मस्त ना, छान आहे ना, साधं सिंपल. अजून काय वेगळं करायचं? हे खाली बघा ना मनी प्लांटचे वेल लावलेत. हो खाली बघा ना डायनिंगचे मनी प्लांटचे वेल, त्याच्यावर लाइटिंग.
हम्म. पाहिलं ना.
आता मस्त सणवार सुरू झाले, व्रत वैकल्य, तर मग आपल्याला तुपाच्या फुलवाती पण लागतात. तर आता म्हटलं चला घरच्या घरीच आहे ना आपण फुलवाती बनवूया आणि तुम्हाला पण दाखवणार आहे का फुलवाती घरच्या घरी कशा बनवायच्या. तर मी हे वाती आहे ना रेडीमेडच आणल्या होत्या फुलवाती आणि आता आहे ना त्यांना कापसाला म्हणजे ना वरची बाजू आहे ना टोक आहे ना त्याला हळद आणि कुंकू थोडंसं लावून घेतलं, म्हणजे काहीतरी वेगळं आणि छान दिसतं. तर थोडंसं हळद आणि कुंकू मिक्स केलं, त्याच्यात पाणी टाकलं आहे आणि इथे ना वाती व्यवस्थित अशा पिळून घेतल्या म्हणजे आणि ते दिसायला पण छान दिसेल. तर भरपूर असं दुपारनंतर पण ऑफिसमधून आल्यानंतर काम केलं आहे, त्याच्यामुळेच आज काही ऑफिसला गेले नाही आणि गेले असते ना तर मग संध्याकाळच्या वेळेस रात्रीच्या वेळेस हे कामं करायला लागतात. तर मग म्हटलं जाऊ दे आता हे म्हणे का दोन तीन दिवस एवढी काही गर्दी राहणार नाही आणि गर्दी असो का नसो पण मग मी नसले तरी हे एकटे हँडल करू शकतात. तर चला आता आपण आहे ना तुपाच्या फुलवाती बनवूया. तर इथे ना मी गावठी तूप घेतलं आहे, घरी बनवलेलं तूप आहे, सुगंध येणार आहे ना इसेन्स घेतले. तर माझ्याकडे कमीत कमी सात आठ बॉटल आहेत आणि इथे फुलवाती ठेवल्या आहेत. तर हे दोन घेतले. त्याच्यानंतर हे डालडा आहे जो आपला किराणा दुकानात मिळतो ना तो. त्याच्यानंतर दोन वड्या भीमसेन कापराच्या घेतल्या आहेत. तर कापराने आणि इसेन्सने ना मस्त असा सुगंध सुटतो, तर त्याच्यामुळेच आहे ना ते पण मी टाकणार आहे. आणि जो बर्फाचा ट्रे आहे ना तो घेतला आहे. तर इथे ना मी पातेल्यामध्ये गावठी तूप पण काढून घेणार आहे आणि जो डालडा आहे ना तो पण काढून घेणार आहे. सध्या गॅस बंद आहे. तर आता एका पातेल्यामध्ये ना मी पाणी उकळायला ठेवणार आहे. तर गावठी तूप जास्त घेतलं आहे आणि डालडा आहे ना थोडासा कमी घेतला. तर हे सर्व काही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप उकळायला आहे ना गॅसवर ठेवायचं नाही, काय होईल ते तूप वितळता वितळता आहे ना काळं पण पडू शकतं, म्हणजे लाल होईल. तर एका पातेल्यामध्ये ना मी गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये ना हे तूप ठेवलं आहे. तर आता व्यवस्थित तूप वितळेल. कापराची पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे ना तो पटकन वितळला आणि असंच टाकलं ना तर तुपामध्ये तो वितळायचा नाही. त्याच्यामुळे ना मी त्याची एकदम बारीक अशी आहे ना हाताने पावडर करून घेतली, लगेच फुटतो आणि छान त्याची पावडर पण तयार होते. तर बघा एकदम बारीक अशी मी पावडर तयार केले. एक बाऊल घेतला आहे, त्या बाऊलमध्ये ना सर्व काही फुलवाती टाकून घ्यायच्या आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तूप टाकून भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपण जे मोल्ड मी घेतलं आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित उभे राहतील. तर तुमच्याकडे जर असे काही मोल्ड वगैरे नसेल, माझ्याकडे नाही आहे पण मी फ्रीजमधला आहे ना जो बर्फाचा ट्रे आहे ना तो घेतला आहे. तर छोटे छोटे झाकणं वगैरे असले ना पाण्याच्या बॉटलचे ते सुद्धा चालू शकतात. तर इथे ना मी इसेन्स टाकून घेते, जास्तच टाकले म्हणजे ना ज्यावेळेस आपण वात चालू करू ना तर त्याचा छान असा सुगंध सुटेल.
दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजेसाठी मी तुपाची फुलवात वापरली ना, तर खरोखर छान असा सुगंध सुटला होता. तर इथे ना मी इसेन्स टाकून घेते आणि आता ना फुलवातींमध्ये म्हणजे थोडंसं तूप टाकणार आहे, म्हणजे त्या वाती ना एकदम उभ्या सरळ राहतील. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कापूर टाकल्यानंतर जरा मिक्स म्हणजे हलवून घ्यायचं, म्हणजे जो थोडाफार कापूर मोठा असेल ना तर तो व्यवस्थित वितळून जाईल आणि तूप पण गरमच आहे. पण ज्या वेळेस असं काही आपण करतो ना, तर आता बघा कापूर आहे ना पटकन आगीला कॅप्चर करतो. तर कापूर मी खाली गॅसवरतून उतरल्यानंतर खाली पातेलं ठेवलं आहे, म्हणजे फरचीवर बसली आहे आणि त्याच्यानंतरच टाकलं आहे. तर वरती गॅसवर टाकू नका कापूर वगैरे, जे काय असं टाकायचं असेल ना ते पातेलं गॅसवरून खाली घ्या, खाली व्यवस्थित निवांत बसा. तूप गरम असतंय, आपल्या घरात लहान मुलं वगैरे असतात तर ती पण काळजी घ्यायची आहे, आपली स्वतःची काळजी घ्यायची. तर आत्ता आहे ना पातेलं थंड झालं आहे आणि इथे ना व्यवस्थित मिक्स करून दिलं आहे. तर सणवार म्हटल्यानंतर आहे ना एक वेगळाच उत्साह आनंद असतो आणि त्या आनंदामध्ये उत्साहामध्येच आहे ना आपण खूप काम करतो, तरी पण आपल्याला समजत पण नाही, कळत नाही का आपण किती काम केलं. आणि इतर वेळेस थोडंफार तरी काम केलं ना तर कधी कधी थकवा पण येऊ शकतो. पण ज्या वेळेस सणवार काय असेल का त्यावेळेस आहे ना आपल्याला पण एक डबल वेगळी एनर्जी येते कामाला. आता इथे ना मी फ्रीजरला ठेवलं आहे आणि दहा पंधरा मिनटातच आहे ना हे बघा एवढे घट्ट ते तूप झालं आहे. तर थोडेसे ना वाती अशा एक साईडला झाल्या आहे. तर माझ्याकडे ना हे कानकोरणं आहे, तर ते मी देवपूजेसाठीच देवाऱ्यामध्ये ठेवते. म्हणजे जिथं माझी देवाची वात असते ना तर ती वात वरती वगैरे करायला लागते ना, तर मग मी ती ठेवते हाताने, तर काही वात वरती येत नाही, तर तेच घेतलं आहे आणि जरा सरळ केले. तर आता पुन्हा मी फ्रीजला ठेवलं होतं, व्यवस्थित घट्ट झालं नव्हतं आणि परत एकदा फ्रीजमध्ये ठेवलं आणि पुन्हा काढलं तर छान अशा आहे ना फुलवाती तयार झाल्या आहे. बघा एकदम मस्त झालं आहे. तर पहिलाच टाईम होता, याच्या पुढे ना अजून चांगल्या तयार होतील, पण ह्या पण एकदम छान तयार झाल्या आहे. शेवटी विकत्रीपेक्षा आहे ना आपण घरी केलेलं किंवा स्वतःच्या हाताने कोणतीच काय गोष्ट केली ना तर त्याचा आनंद वेगळाच असतो. तर मला आहे ना ह्या फुलवाती केल्यानंतर आहे ना इतका आनंद झाला. त्या काढताना आहे ना दीदी आधीने पण काढल्या, मला तर काढून पण नाही दिल्या, त्यांनीच दोघं बहीण भावंडांनी त्या वाती काढल्या, त्यांना पण छान वाटल्या. मग मी दादांना दाखवलं, यांना दाखवलं, तर यांना सर्वांना फुलवाती एकदम मस्त अशा तुपाच्या छान वाटल्या. तर आता ना इथे मी एका डब्यामध्ये भरून आणि फ्रीजमध्येच ठेवणारे, वरती ठेवलं तर त्या वितळू शकतात, तर मग म्हटलं नको, मस्त फ्रीजमध्येच डब्यात भरून आणि त्या तुपाच्या वाती आहे ना फ्रीजला ठेवून देते.
तुपाच्या फुलवाती आता फ्रीजला ठेवून दिल्या. वरती ठेवल्यानंतर त्या वितळतील, म्हणजे काय आपण सांगू शकत नाही. त्याच्यापेक्षा ना फ्रीजला ठेवायचं, ज्यावेळेस आपल्याला देवपूजेसाठी लागेल ना तर त्यावेळेस काढून घ्यायचं. तर आता ना इथे थोडंफार डेकोरेशन बाकी आहे, पण उशीर झाला आहे, तर मी आता स्वयंपाक करते. सकाळचे भांडे पण लावलेले नाही आहे, कुकर चालू आहे, वरण भाताचा कुकर लावला आहे. आणि आज मी चाईच्या मोराची भाजी बनवणार आहे. तर गरम पाणी पातेल्यात व्हायला ठेवलं आहे आणि हा आहे ना जंगलातून आणलेली भाजी, एकदम मस्त अशी भाजी, रानभाजी याला म्हणू शकता, जंगलातली भाजी म्हणू शकता. तर उकळून द्यायची, म्हणजे ना ती पाण्यातच शिजून द्यायची आणि त्याच्यानंतर आहे ना पिळून घ्यायची आहे. तर आधी आहे ना ती व्यवस्थित साफ करून घेतली, पाखडून घेतली. तिला आहे ना असे काड्या असतात, तर त्या काड्या आहे ना व्यवस्थित तोडून घेतल्या आणि छान पाखडून वगैरे घेतली. तरी ते ना मस्त उकळून दिले. आता हे पाणी ओतून देते आणि ती आहे ना पिळून घ्यायची, दोन तीन पाण्याने धुवून घेते आणि त्याच्यानंतर पिळायची. ही भाजी माझ्या दीदीची ना खूप आवडती भाजी आहे, पण तिला ही भाजी आहे ना माझ्या मम्मीच्या हातची आवडते, म्हणजे तिच्या आजीच्या हातची आवडते ही भाजी. तर इथे ना कांदा तिनेच बारीक केला आहे बघा, मस्त असा सुरीने एकदम बारीक केला आहे. तर आता कांदा आहे ना मी तेलामध्ये परतून घेते, तोपर्यंत आहे ना भाजी पिळायचं काम तिने घेतलं आहे. तर तिला मी दाखवली अशी पिळ, तर तिने ना ती भाजी पिळली. आणि कांदा पण जास्त टाकायचा आहे या भाजीमध्ये, खूप छान लागते. तर मस्त जास्त तेल वापरायचं आणि मस्त कांदा आहे ना तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर धना पावडर टाकून घ्यायची, जिरा पावडर टाकून घेणार आहे, लाल तिखट, हळदी पावडर, कढीपत्त्याचा वापर नाही केला कारण गार्डनमधले झाडं आहे ना मी फवारले, तर मग मीच म्हटलं आता दोन चार दिवस किंवा आठ दिवस का होईना पण गार्डनमधले ना कढीपत्ता वगैरे वापरायचा नाही. पाऊस तर चालू आहे आमच्या इकडे, म्हणजे ते पानांवरचं औषध वगैरे धुवून गेले, पण तरी नको आहे. तर मग मी कढीपत्ता काही वापरला नाही. तर छान असं आहे ना सर्व काही मसाला आहे ना तेलामध्ये व्यवस्थित परतून द्यायचा आहे. आणि जी भाजी मी पिळून ठेवली आहे ना चाईच्या मोराची, ती टाकून घ्यायची आहे आणि कमी गॅस करायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचे. म्हणजे जशी बुर्जी कशी लागते, तुम्ही अंडा बुर्जी म्हणू शकता किंवा पनीरची बुर्जी, सेम त्याच पद्धतीने बनवायचे, खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, कारण ती भाजी आहे ना आपण आधी उकडवलेली असते, त्याच्यामुळं पाण्याचा वापर करायचा नाही. अशीच परतून परतून घ्यायची, खूप मस्त ही भाजी लागते. नक्कीच तुम्ही करून बघा, तुमच्या इकडे मिळेल तर. वरतून कोथिंबीर टाकायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.